ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माझ्यावर गुन्हे दाखल केले ते योगेश पवारने. 25 गुन्हे आहेत त्यात. 25 गुन्हे आहेत. एक मराठा समाज सेवा मंडळ ही संस्था मनोहर सपाटेच्या बापाचीच आहे. माझा सूड घ्यायचा, मला गोळी घाला, मला गोळी घाला, मी घ्यायला तयार आहे. शिवाजीला मारू नका. संभाजी शिंदे प्रशालाला जिवंत ठेवण्यासाठी शिवाजीला मारत असाल तर हा मनोहर सपाटे प्राणाचा बली द्या. सत्तेचा गैरउपयोग करू नका, तुमच्या आमदारकीचा दुरुपयोग करू नका, अशी माझी त्यांना विनंती आहे. कोठे साहेब थांबले नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करू, लाक्षणिक उपोषण करू, लोकशाही मार्ग घेऊन त्यांच्या दारासमोर, त्यांच्या ऑफिससमोर रोजचं लाक्षणिक उपोषण, अमरण उपोषण अशा प्रकारची योजना आमची तयार आहे. माझ्यावर गुन्हे दाखल केले ते योगेश पवारने. 25 गुन्हे आहेत त्यात. 25 गुन्हे आहेत एकट्या माणसाचे. बार काउन्सिलनं चर्चा चौकशी केली त्यांच्याकडे की एका माणसाला वकिलाने एवढे गुन्हे दाखल करण्याचं कारण काय? ते देऊ शकले नाही उत्तर. चौकशी चालू आहे त्यांची बार. पण हा भाग सोडून द्या, ह्या भागाशी मी बोलणार नाही. पण प्रश्न असा आहे की मराठा समाज सेवा मंडळ ही संस्था मनोहर सपाटेच्या बापाची नाही. मनोहर सपाटेची ही संस्था नाही. ही संस्था सामाजिक आहे, चॅरिटेबल आहे, तिला नियम आहे, तिला घटना आहे, कायदा आहे आणि घटनेप्रमाणे काम करते. गुप्त पद्धतीने 5 वर्षांनी निवडणुका होत आहेत. ही कुठली लोकशाही? कशा पद्धतीने तुम्ही करायला आहे आणि कसला सूड घेताय? माझा सूड घ्यायचा, मला गोळी घाला, मला गोळी घाला, मी घ्यायला तयार आहे. पण तुम्ही हे कशासाठी करताय? 5 लाख विद्यार्थी शिकतायत, 500 कर्मचारी आहेत, या सगळ्यांच्या पोटावर पाय मारणार तुम्ही. या सगळ्यांसाठी आम्ही जनतेच्या न्यायालयात आहोत. माझी कोठे साहेबाला विनंती आहे, कोठे साहेब, राजकीय सूड आणि राजकीय स्पर्धा जरूर करा. आम्ही तुमच्या विरुद्ध हारलो तर जनतेचा निर्णय आम्ही मान्य करतो. तुम्हाला जे करता येईल ते आमच्या विरुद्ध करा राजकारणात, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण तुमची संस्था जिवंत ठेवण्यासाठी आमचं शिवाजीला मारू नका. संभाजी शिंदे प्रशालाला जिवंत ठेवण्यासाठी शिवाजीला मारत असाल तर हा मनोहर सपाटे प्राणाचा बली द्यायला तयार आहे. असं नाही चालत.
लोकशाही, मला पण एंड आहे का नाही? प्रत्येकाला मृत्यू आहे का नाही? मग माझी अशी विनंती आहे त्यांना की आपण दिलेलं पत्र ताबडतोब परत घ्या. एकतर्फी अशा पद्धतीची कारवाई करू नका. जर तुमची काय तक्रार असेल, संस्थेनं काय बेकायदेशीर केलं असेल, संस्थेचं काय सरकारचं नुकसान केलं असेल तर तुम्ही निश्चितपणे त्याची चौकशी लावा, चौकशी द्या. काय यांच्याकडे घोटाळा असेल, काय असेल तर तो, पण प्रशासक नाही म्हणा, चॅरिटी कमिशनर त्यासाठी ऑथॉरिटी आहे. चॅरिटी कमिशनरकडे ऑडिट रिपोर्ट जातो, चॅरिटी कमिशनरकडे चेंज रिपोर्ट जातो, चॅरिटी कमिशनर ते हजर आहेत. जे त्यांच्याकडे तक्रार करतात ते सगळे चॅरिटी कमिशनरकडे हजर आहेत. चॅरिटी कमिशनर हे न्यायालय आहे, त्यांनी निर्णय घेतला न्यायालयाने, उद्या सपाटेनं बाद करा, बाद होतील सपाटे. चॅरिटी कमिशनरकडे जा ना. सत्तेचा गैरउपयोग करू नका, तुमच्या आमदारकीचा दुरुपयोग करू नका, अशी माझी त्यांना विनंती आहे. या कोठे साहेब थांबले नाही तर आम्ही जनआंदोलन उभा करू, लाक्षणिक उपोषण करू लोकशाही मार्गाने. काल आम्ही जरांगे साहेबांना भेटलो, संघर्ष योद्धा जरांगे साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं लोकशाही मार्गाने त्यांच्या समोर तुम्ही आपला आवाज उठवा, न्याय मागा. आणि म्हणून आम्ही देवेंद्र कोठे साहेबाकडे याचा न्याय मागतोय की लोकशाही मार्गाने आम्ही पोलिसांची परवानगी घेऊन त्यांच्या दारासमोर, त्यांच्या ऑफिससमोर रोजचं लाक्षणिक उपोषण, अमरण उपोषण अशा प्रकारची योजना आमची तयार आहे. आम्ही या पद्धतीनं आंदोलन करून कोठे साहेबांना थांबावे अशी हात जोडून विनंती करतो. माझी शिक्षा समाजाला देऊ नका, मला शिक्षा द्यायला तुम्ही समर्थ आहात केव्हाही द्या आणि तुमची शिक्षा घ्यायला मी समर्थ आहे. तेव्हा अशा पद्धतीचा गैरफायदा करू नये याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कायदा हातात घेऊन अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, हात जोडून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आंदोलन चालू असं असताना मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे. उद्या संघर्ष योद्धा जरांगे साहेब मुंबईला निघत आहेत 27 पासून आणि मुंबईला लाखोच्या संख्येने लोक चालले. अशा वेळी तुम्ही अशा परिस्थितीत परत तुम्ही मराठीची एक संस्था नेस्तनाबूत करताय, मराठीची संस्था संपवताय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा चुकीच्या लोकांचं ऐकून काही कारवाई करण्याची भूमिका घेऊ नये अशी विनंती करतो. आणि माझं
चुकलंय असं वाटत नाही का तुम्हाला?
काय म्हणताय?
तुम्हाला तुमचं असं चुकलंय असं वाटत नाही का? तुम्हाला आयुष्यभराचा पश्चाताप झालाय का असं वाटत नाही का? असं माझा आणि त्यांचा दोघांचा प्रश्न आहे.
समाज
ऐका, पुतण्याचा ऐका जरा, त्या बिचाराला तुम्ही नगरसेवक करा यावेळेस. हा.
माझं चुकलंय हे असं जर तुम्ही कधी प्रूव्ह केलं तर त्या क्षणाला आत्मदान करतो.
हा, तुम्ही अहो तुमच्यामुळे माणसं मारायले, तुम्ही कसं काय?
बोला.
पूर्णपणे जाणीव आहे आणि सामाजिक जबाबदारी जेव्हा काम करतो आपण, राजकारणात जेव्हा राहतो, समाजात जेव्हा राहतो, तेव्हा ज्या सामाजिक नैतिकता असते ती पाळण्याची माझी पूर्ण जबाबदारी आहे आणि माझ्या आयुष्यात ही जबाबदारी मी शेवटच्या क्षणापर्यंत पाळतो आणि पाळत आलोय.
साहेब, मग या प्रकरणात तुम्ही शरद पवार साहेबांना जाऊन भेटून सांगू शकत नाही का, मराठा समाजाची संस्था मारा लागलेली आहे, तुम्ही ते मारा लागले, थोडा हात घाला? शरद पवारांच्या एका फोनवर थांबते ना सगळं.
जाईल ना शरद पवार.
हा, मग हा तरी सल्ला असतेचा माना चांगला म्हणून.
मी सांगितलं ना, सगळे प्रयत्न करेन म्हणून सांगितलं.
हा, तुम्हाला गैरसमज आहे कायम माझा.
मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्या देवेंद्र कोठेकडे जायला तयार आहे, त्यांच्या घरासमोर उपोषण करणार आहे.
तुम्ही दोन गोष्टी करा, शरद पवार साहेबांना भेटा, ज्ञानेश्वरला नगरसेवक करा. एवढं केलं तरी तुम्ही सुखी आहे आयुष्यभर.
लोकशाही मार्गाने सगळे प्रयत्न.
आजच्या या पत्रपरिषदेला आपण सर्व उपस्थित राहिलात व मराठा समाजाच्या या जुन्या संस्थेवर मागच्या दाराने प्रशासक आणण्यासाठी जे समाजातील हितचिंतक प्रयत्न करत आहेत त्यांना तुमच्या माध्यमातून जनतेच्या न्यायाला आवाज उठवण्यासाठी पत्रकार घेतली आहे. तर आपण सर्वजण या मुद्द्याला आपल्या माध्यमातून व्यापक प्रसिद्धी द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो व आपण सर्वजण उपस्थित राहिला त्यावर सर्वांचे आभार मानतो.
की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आंदोलन चालू असं असताना मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे. उद्या संघर्ष योद्धा जरांगे साहेब मुंबईला निघत आहेत 27 पासून आणि मुंबईला लाखोच्या संख्येने लोक चालले. अशा वेळी तुम्ही अशा परिस्थितीत परत तुम्ही मराठीची एक संस्था नेस्तनाबूत करताय, मराठीची संस्था संपवताय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा चुकीच्या लोकांचं ऐकून काही कारवाई करण्याची भूमिका घेऊ नये अशी विनंती करतो. आणि माझं.